बघा, आपल्याला प्रश्न पडतो की गणपती बाप्पा बसल्यानंतर प्रसादाला कोणते मोदक तयार करायचे, तर तुम्ही अशा पद्धतीचे मोदक तयार करू शकता. तर मी तुम्हाला आज हे मोदक करून दाखवणार आहे. तर जरा मोदक करण्यासाठी घेऊया. नमस्कार, rupali's recipeमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला गणपती बाप्पाचे आगमन होत आहे त्यासाठी मी तुम्हाला पेढा आणि खोबरा किस याचे मोदक कसे करायचे ते करून दाखवणार आहेत. मी 200 ग्राम पेढेचा बॉक्स आणलेला आहे आणि हे पेढे मी या ताटामध्ये काढून घेणार आहे. पेढे काढल्यानंतर मी अशा पद्धतीने पेढ्यांना मोडून घेणार आहेत. बघा, मी पूर्ण पेढे मोडून घेतलेले आहेत आणि यामध्ये एक वाटी खोबरा किस घेतलेला आहे. तर मी दुकानातून आणलेला आहे खोबरा किस, तुम्ही घरीसुद्धा तयार करू शकता. मी यामध्ये खोबरा किस टाकलेला आहे आणि हे पेढा आणि खोबरा किस पूर्ण एकजीव करून घेणार आहेत. तुम्ही पाहू शकता, मी खोबरा किस आणि पेढा पूर्ण एकत्र केलेला आहे आणि यामध्ये मी अर्धी वाटी साखर ॲड करणार आहे. तर तुम्ही साखर कमी जास्त करू शकता, कारण की पेढासुद्धा गोड असतो त्यासाठी. तर हे सुद्धा मी पूर्ण असं एकजीव करून घेणार आहेत. तुम्ही बघू शकता, मी पूर्ण एकजीव केलेला आहे. तर यामध्ये मी थोडी वेलची पूडसुद्धा टाकणार आहेत. वेलची पूडने या मोदकाला फार अशी टेस्ट येते खाण्यासाठी. आणि थोडं एक चमचाभर ते दूधसुद्धा टाकणार आहे. दूध टाकल्यानंतर हे पूर्ण मी एकजीव करून घेणार आहेत अशा पद्धतीने. दूध हे तुम्ही पाहू शकता, मी पूर्ण गोळा तयार केलेला आहे दूध टाकून सन्ना. तर याला 2 ते 3 चमचे दूध लागलेला आहे. तर मी मोदक करायला ठशाचा वापर करणार आहे. तर या ठशाला मी थोडं तूप लावून घेणार आहे. मी या ठशाला असं तूप लावून घेतलेलं आहे. तर यामध्ये अशा पद्धतीने या पेढ्याला यामध्ये ॲड करायचं. सध्याच्या स्थितीमध्ये कामं जास्त आहे आणि वेळ नाही आहे मोदक करायला, तर तुम्ही अशा पद्धतीचे मोदक करू शकता. हे सुद्धा मोदक छान लागतात खाण्यासाठी. गॅसचा वापर न करता यामध्ये मी मनुका ॲड करणार आहेत.
आणि अशा पद्धतीने दाबून घ्यायचे, जेणेकरून मोदकसुद्धा छान येईल. बघा मोदक हा बघा किती छान असा मस्त तयार झालेला आहे. पेढा आणि खोबरा किस याचा मोदक चवीला सुद्धा छान लागता. अशा पद्धतीने मी पूर्ण मोदक तयार करून घेणार आहेत. तुम्ही बघू शकता मी एका पावभर पेढ्यामध्ये आणि एक वाटी खोबरा किस आणि अर्धी वाटी साखर, तर या मापामध्ये मी पूर्ण 21 मोदक तयार केलेले आहेत. तर हे मोदक बघा किती मस्त असे दिसत आहे. तर तुम्ही हे मोदक करून बघा, अगदी तोंडाला पाणी सुटतील असे खोबरा आणि पेढा याचे मोदक तयार झालेले आहेत. तर हे मोदक जर तुम्हाला आवडले असतील तर rupali's recipe चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.